याच्यात गुळ आहे, ताक आहे, आपल्या या भूमी अमृतच्या 2 बॅग आहे
हां हां.
हां
आणि तो आपण ते 250 ग्रॅमची पुढे सर कोणती मायक्रो आहे का कोणते रूट केअर, हो ते टाकलेलं आहे.
हां, रूट केअर.
हे बघा,
एकच ना. किती दिवसापासून घेतली?
ही याला 6-7 दिवस झाले आज.
पूर्ण एकत्र करून?
हो हो हो, पॅक पण ठेवते काय तुम्हाला देतो खाली.
हां, अहो हे झाडाला अमृतच चाललं नाही.
हो हो,
हं? वास पण पहा सर, उसा सर.
ह्युमिक फुल्विक ॲसिड तयार
हां
वास एकदम भारी.
झालं डायरेक्ट.
हां,
ह्युमिक फुल्विक ॲसिड तयार झालं.
म्हणजे याचा नेमकी काय होणार
त्याचं ते प्रोटीन सगळे भेटणार झाडापासून.
100%.
प्रोटीन, हायड्रोजन, ऑक्सिजन सगळे सगळेच भेटणार.
हो हो
म्हणजे तुमचं बऱ्यापैकी पहिल्यापासून सर स्लरीवर जास्त जोर आहे आणि शिवाय कमी खर्चात ना.
हो, जास्त बरोबर. हो हो, कमी खर्चात आहे.
हां,
तुम्ही जेवढं जास्त जेवढं ठेवणार, पाणी वाढवणार, त्याचं काउंट वाढत चालतं.
वास काय राव सर.
हो हो, वास लय खतरनाक आहे.
हां, झाडं बोलत असते नाही, अमृतच आलं ना. हां, म्हणजे भूमीच्या आधी किती टाकलं होतं?
मी 2 बॅग भूमीच्या, ते 2 लिटरचे किती?
नाही, अमृत गोण्या दोन टाकल्या आणि लिक्विड
हो, लिक्विड 2 लिटर टाकलं होतं.
ते एक कॅन टाकला होता का?
हो,
मग 2 लिटर भूमीचे.
आता याच्यात मी ज्यावेळेस खाली सोडणार आहे ना जमिनीतून, तर मी याच्यामध्ये सायझर वगैरे सोड करणार आहे.
हां हां हां, मॅजिक सायझर.
हो, मॅजिक सायझर.
अच्छा,
हो,
आता हे किती दिवसांनी सोडणार?
ते हे अजून मी एक उद्या परवापासून चालू करणार आहे.
हां,
इडल्या प्लॉटचं साईज जास्त, पण तिकडल्या प्लॉटचीच लेट असल्यामुळे साईज कमी आहे, त्याला उद्यापासून चालू करतो.
200 लिटर एकरी का?
नाही, ते आपण कसं पाणी सोडतो का त्याच्यावर राहिलं.
हम्म, हम्म, हम्म. मी मागच्या वेळेस आलो त्यावेळेस स्लरीच बनवली होती पहा गुळाची.
वर घ्यायचं, वर वर वर. हो, ती पण स्लरी ती संपलेली आहे.
गुळाची
हो, नाही गुळाची त्याच्यात टाकलं होतं ना ते.
म्हणजे याचा रस आहे हेच का सर?
हो हो हो, 100% तुम्हाला मुळीसाठी मी तुम्हाला चॅलेंज केलं बघा ग्रुपवरती.
हां हां,
आज सोडा आणि आपल्या ग्रुपला टाकल्यामुळं हो 2-3 गावातून इथं शेतकरी स्वतः बघा आले.
तुम्हाला सांगू का सर, तुमच्या प्लॉटमुळं म्हणजे बघायला पण, आणि तुम्हाला सांगू, मी ऑफिसला रोज पाहतोय ना, आपले टोमॅटोचे पहिल्यापासून मी फोटो काढले किंवा व्हिडिओ घेतलेले किंवा तुम्ही पहिल्यापासून स्लरी बनवली, एवढे शेतकरी आपल्याला आले त्याच्या माध्यमातून.
टाकी पूर्ण.
तुम्हाला काय सांगा, फक्त खत, बाकी दुसरं काहीच नाही, खत आणि लिक्विड.
हो, भरपूर आले. काहीच नाही. स्वतः प्रॅक्टिकली शेतकरी माझे घेऊन ते स्लरी बनवून सोडताना बघितलं, ते शेतकऱ्यांना चॅलेंज केलं, म्हणजे चॅलेंज केलं.
हां हां
आज सोडतो, 6 दिवसांनी बघायचं, दाटीनं तुम्हाला 3 पटीनं बदलणार आहे.
हां, अहो पाहिलं ना झाडाला काय माल लागेल राव.
हो हो.
हां, आता आम्ही एवढे प्लॉट व्हिजिट करतोय पण आजपर्यंत एवढं टोमॅटोला नाही पाहिले एवढे कधी.